नंतर आणखीन एक मोठी बातमी, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक मोठा धक्का बसला आहे. सलील देशमुखांनी सदस्यत्व पदाचा राजीनामा दिलेला आहे. प्रकृतीचं कारण देत देशमुख यांनी राजीनामा दिलेला आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Salil Deshmukh हे Anil Deshmukh यांचे सुपुत्र आणि त्यांनी आता आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून.
नेमका निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, गेल्या काही दिवसापासून स्वतः सक्रिय आहे, असं असताना अचानक राजीनामा द्यावा असं का वाटतं?
जेवढं माझ्याकडनं झालं तेवढं मी त्या ठिकाणी सहभाग करायचा प्रयत्न त्या ठिकाणी चांगल्या उमेदवारांसाठी निश्चित रूपाने करेल.
अजूनही तुम्ही करणार आहात?
जेवढं झालं तेवढं करायचा प्रयत्न मी चांगल्या उमेदवारांसाठी निश्चित रूपाने करेल.
तुम्ही राजीनामा नेमका कोणाला दिला आहे, त्यामध्ये हेच कारण टाकलेलं आहे?
मी राजीनामा सन्मान्य सर्वोच्च नेते Sharad Pawar साहेबांना पण पाठवलेला आहे. मी सन्मान्य आमचे कार्याध्यक्ष सन्मान्य सुप्रियाताई त्यांना पाठवला आहे. या महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य Shashikant Shinde साहेबांना पाठवला आहे. सन्मान्य आमचे रोहित भैया पवार यांना पाठवलं आहे आणि त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये आमचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष त्यांना सुद्धा पाठवलं आहे.
तुम्ही स्वतः आमदारकी लढलेले आहात, चांगले मतही घेतलेले आहेत. जे काही मध्यंतरीच्या घटना घडल्या त्याच्यानंतर मध्यंतरी तुम्हाला अजितदादा सुद्धा भेटले.
मी आमदारकी लढलो आणि मला असं वाटलं की मी त्या ठिकाणी निवडून येईल आणि तशा पद्धतीचा जनसंपर्क, तशा पद्धतीची सेवा आणि तशा पद्धतीचे विकास कामं या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या तिन्ही गोष्टींवर मी भर देऊन त्या ठिकाणी निवडणूक लढलो, पण त्या ठिकाणी मला अपयश आलं. आता त्याचे कारणं अनन्य आहे, आता प्रत्येक गोष्टीवर त्या ठिकाणी आपण बोलू शकत नाही. आणि निवडून न आल्यानंतरही आपण लोकांच्या सेवेत राहायचा प्रयत्न केला, पण कुठंतरी तब्येतीने आपल्याला सांगितलं की थोडं तुम्हाला थांबावं लागेल, म्हणून आता यावेळेस मी शरीराचा ऐकतो, यावेळेस मी डॉक्टरांचा ऐकतो.
कुठेतरी मध्यंतरी अजितदादा भेटले अशी चर्चा होती की तुम्ही अजितदादा पवार गटात जाताय की काय, अशा पद्धतीची चर्चा होती.
नाही, आता कोणी कोणाला भेटू शकतं, आता सगळेच एकमेकांना भेटत असतात. कुठल्या पक्षाचे दुसऱ्या पक्षांना भेटतात, दुसऱ्या पक्षाचे त्या लोकांना भेटतात, म्हणून त्याच्यामध्ये असा काही विचार करायचा सध्या तरी काही कारण नाही.
अनिल बाबूंना तुम्ही या सगळ्या परिस्थितीची जाणीव करून दिली होती का की अचानक राजीनामा दिला, त्यांना माहिती आहे की नाही?
त्यांना या गोष्टीची माहिती त्या ठिकाणी पोचलीच आहे की मी माझा निर्णय स्वतः घेऊन राहिलो.
पण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.